आई राजे उदय उदय तुळजाभवानी की जय. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या कथेचे नाव आहे तुळजाभवानीची कृपा, हरवलेला खजिना. जुने तुळजापूर गडाच्या पायथ्याशी लक्ष्मण नावाचा गरीब शेतकरी राहत असे. कष्टाळू पण सतत दुर्दैवी. तो नेहमी म्हणायचा, देवी, मी रोज तुला फुलं वाहतो, पण माझ्या घरी नेहमी उपासमारी. मी खरोखर तुझा आहे का? एकदा रात्री स्वप्नात त्याला एक आवाज आला, लक्ष्मणा, तुझ्या शंकेचं उत्तर तुला उद्या मिळेल, पण त्यासाठी तुला भीतीवर मात करावी लागेल. शोधयात्रा. दुसऱ्या दिवशी सकाळी तो मंदिरात गेला. पूजा करून बाहेर पडला तर एक वृद्ध साधू भेटले. ते म्हणाले, लक्ष्मणा, गडाच्या पश्चिमेकडच्या जंगलात तुला तुझं नशीब सापडेल, पण लक्षात ठेव, जे दिसतं ते खरं नसेल. जे खरं असेल ते सहज सापडणार नाही. हे सांगून साधू गायब झाले. गुहेत प्रवेश. लक्ष्मण जंगलात पोहोचला. तिथे एका जुन्या गुहेतून धुकं निघत होतं. गुहेत आत शिरला तर सोन्याच्या नाण्यांचा ढीग चमकत होता. त्याला आनंद झाला, पण लगेच विचार आला, हे इतकं सहज कसं मिळालं? की ही फसवणूक आहे? अचानक गुहेत दार आपोआप बंद झालं. नाण्यांचा ढीग जळू लागला आणि त्यातून काळी सावली बाहेर आली. ती सावली राक्षसी रूपात बदलली. राक्षस गरजला, हा खजिना माझा आहे. देवी तुला काही देणार नाही. तुझी श्रद्धा खोटी आहे. तुला उपाशीच मरावं लागेल. लक्ष्मण घाबरला. तो नाणी उचलून पळायला लागला. पण जितकं तो नाणी उचलायचा तितकी ती अंगारासारखी हात जाळू लागली. तो वेदनांनी कोसळला. तेवढ्यात लक्ष्मणच्या कानात आईने शिकवलेला मंत्र आठवला, जय भवानी जय तुळजा. तो रडत रडत मंत्र म्हणू लागला. गुहेत तेज प्रकटलं. देवी सिंहावर आरूढ झाली. हातात त्रिशूल घेऊन राक्षसावर झेपावली. त्रिशूल लागताच राक्षस नाहीसा झाला. देवी म्हणाली, लक्ष्मणा, खजिना सोन्याचा नसतो. खरी संपत्ती म्हणजे धैर्य आणि श्रद्धा. आता मी तुला खरी समृद्धी देते. गुहेतील अंगारे फुलांच्या माळात बदलले. लक्ष्मण घरी आला तर त्याच्या घरात धान्याने कोठार भरलं होतं. शेतपिकांनी बहरलं होतं. त्याने जाणलं, देवी खरी आहे, पण तिचा खजिना सोने नाही, तर श्रद्धा आणि परिश्रम आहे. तो आयुष्यभर जय भवानी जय तुळजा गजर करीत राहिला. आई तुळजाभवानी की जय.